श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार मित्रांनो, आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्री महालक्ष्मी व्रत कसे करावे, पूजा कशी मांडावी, उद्यापन कसे करावे याविषयी सर्व पूजाविधी आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण श्री महालक्ष्मीची प्रतिष्ठापना कशी करायची हे पाहूया. ही पूजा आपण स्वतःही करू शकतो, फक्त ती करताना मनोभावे करायची आहे. देवीची स्थापना करताना तिचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा शक्यतो गाईच्या शेणाने सारून घ्यावी. फरशी असल्यास पाण्याने स्वच्छ पुसून घ्यावी. पाण्यामध्ये थोडेसे गोमूत्र टाकावे. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची आहे त्या जागी चौरंग किंवा पाट मांडावा. त्याच्या सभोवती रांगोळी घालावी. थोडे गहू किंवा तांदूळ चौरंगाच्या किंवा पाटाच्या मध्यभागी वर्तुळाकार पसरून ठेवावे. स्वच्छ घासलेला तांब्याचा एक कलश घ्यावा. तो पाण्याने पूर्ण भरावा. एक सुपारी, एक नाणे व दुर्वा त्या पाण्यात घालाव्यात. 5 प्रकारच्या झाडांच्या 5 डहाळ्या किंवा प्रत्येकी 5 पाने कलशाच्या तोंडावर रचून त्यावर नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे एक नारळ ठेवावा. हळद व कुंकवाची बोटे कलशाला बाहेरच्या अंगाला खालून वर ओढावीत. तांदूळ किंवा गहू पसरलेल्या चौरंगावर किंवा पाटावर हा कलश नीट ठेवावा. पुस्तकाच्या सुरुवातीला असलेले महालक्ष्मीचे चित्र एका पुठ्ठ्यावर चिटकून त्या चित्राची तसबीर समोर येईल अशा तऱ्हेने कलशाला टेकून ठेवावी. जर आपल्याकडे श्रीयंत्र किंवा महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असल्यास तोही पूजेत आपण घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला आचमन करायचे आहे. आचमन करताना आपल्याला 3 वेळा हातावर पाणी घेऊन ते पाणी प्राशन करायचे आहे. ते पाणी पिताना 3 वेळा पुढीलप्रमाणे मंत्र म्हणायचा आहे. प्रथम पाणी घेतल्यावर ओम केशवाय नमः, दुसऱ्यांदा पाणी घेतल्यावर ओम नारायणाय नमः, तिसऱ्यांदा पाणी घेतल्यावर ओम माधवाय नमः हा मंत्र म्हणून आचमन करायचे आहे. पळीने पाणी हातावर घेऊन ओम गोविंदाय नमः असं म्हणून हे पाणी आपण खाली ताम्हणात सोडायचे आहे. नंतर देवीला स्नान घालावे. हळदी, कुंकू, पुष्प वाहून देवीपुढे अगरबत्ती ओवाळावी. धूप दाखवून निरांजनाने ओवाळावे. देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करून आपल्या मनातील सर्व इच्छा असेल ती सफल होण्याची विनंती करावी. महालक्ष्मी व्रत हे खूप पुण्यफलदायी मानले जाते, ह्याची प्रचिती आपल्याला नक्की येईल.
देवीच्या चौरंगासमोर एक पाट मांडून त्यावर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. वाचताना किंवा दुसऱ्यांकडून वाचून घेताना मन एकाग्र करावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून या पोथीत छापलेल्या श्री महालक्ष्मीला उद्देशून इंद्रदेवाने म्हटलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखाद्या गोड पदार्थाचा महानैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यावर कलशातील डहाळ्या किंवा पाने वेगवेगळ्या 5 ठिकाणी ठेवावीत. कलशातील पाणी झाडामध्ये ओतावे. देवीची स्थापना केलेल्या जागी 3 वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावे. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी ही पूजा करावी. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, आनंद येतो आणि त्या घरावर देवीची कृपा राहते व तिचा वरदहस्तही राहतो. श्री महालक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनेमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील. गुरुवार हा श्री दत्तगुरु भक्तांचा उपासना करण्याचा दिवस असल्याने याला महत्त्व आहे. श्री महालक्ष्मी देवी व्रत करणाऱ्यांसाठी व्रतनियम कोणते आहे ते आता आपण पाहूया. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचे आहे. व्रत करणारे लवकर उठून स्नान करावे व शरीराने मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करावा. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रतकथेची एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. व्रताच्या दिवशी उपवास करावा. फक्त केळी, दूध, फळे खावीत. रात्री मिष्टान्नाचे भोजन करावे. पद्मपुराणात संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे. त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कुणाकडूनही करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतः करावा. अशा वेळी तो गुरुवार म्हणून मार्गशीर्ष महिन्यात धरू नये. एकादशी, शिवरात्र किंवा अन्य कोणत्याही उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करायला हरकत नाही. रात्री हवे तर भोजन करू नये.
काही कारणास्तव ज्यांना हे व्रत सकाळी मांडता येत नसेल त्यांनी सायंकाळी मांडून पूजा केली तरी चालेल. फक्त दिवसभर त्यांनी उपवास करावा. व्रत, पूजा व श्री महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल. एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्यांना बऱ्याचदा सुवासाची चांगली जाणीव जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवारी हे व्रत करायचे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियांसमवेत जेवण करावे. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत चालू करून मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे असते. मार्गशीर्ष महिना हा श्री महालक्ष्मी व श्री नारायण यांना समर्पित आहे. त्यामुळे या महिन्यात महालक्ष्मीची व श्री नारायणांची सेवा केल्याने त्याचे अनंतपट पुण्य मिळते व या व्रताच्या साहाय्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, याची आपल्याला नक्कीच प्रचिती येईल. धन्यवाद.